Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आता आली होती यांना उठवायला, पण ते तर काय उठले नाही. उठले पण मोबाईल बघताय. आणि मस्त सकाळी सकाळी वातावरण खूप मस्त झालं आहे, पावसाचं वातावरण आहे. सूर्य थोडासा वरती येतोय पण अजून तर काही आलेला नाही. आणि बाबांचं काय चालू आहे इथं, शेंगा फोडताय वाटतं. बाबांचं सारखं काही ना काही काम चालू असतं. बाबा शांत नाही बसते, बाबांना काहीतरी काम पाहिजे असतं. तसं बाबाला करमतच नाही. चला खाली जाते आता. माझं सगळं आवरलंय, स्वयंपाक वगैरे झालाय. आज आम्ही बनवलंय डाळ, इथं भात आणि चपाती. कारण कोणालाच भाजी पोळी काहीच खायचं नव्हतं, डाळ भातच खायचा होता. सगळ्यांना सिम्पल सिम्पल पाहिजे होता आज. त्याच्यामुळे आज फक्त डाळ भात आणि चपातीच बनवली आहे. आणि आज आम्ही भात बनवला आहे इलेक्ट्रिक कुकरमध्ये. खूप मस्त भात होतो आणि त्याची शिट्टी वगैरे पण होत नाही काही, फक्त बटन चालू करून द्यायचं, पंधरा वीस मिनिटात भात होऊन जातो. मस्त आहे, गॅसची पण बचत होती. यांचं काय चालू आहे इथं, काय करताय?
रील्स.
हो, आज काय सुट्टी त्यामुळं
हम्म.
मज्जा मज्जा करताय भाऊ,
अ?
मज्जा करताय म्हणलं.
हम्म. आळसच तेवढा येत होतं काय सकाळी उठल्यावर.
हो ना. आत्यांनी बघा काय जुगाड करून दिले. कपडे वाळत नाही ना पाऊस आल्यावर, मग ते स्टँड होतं आमचं, त्याला वरती एक कागद टाकून दिला आणि खाली दोऱ्या बांधून दिल्या. मग कपडे त्याच्यावर टाकले का ओले पण होणार नाही आणि सुकून पण जातील. असं जुगाड केलंय. चला आता जाते मी कपडे धुवायला. बाकीचं तर सगळं काम आवरलंय, फक्त कपडेच धुवायचे राहिले, तर कपडे धुवून घेते आता. दादांचं चालू आहे औषध मारायचं काम. जे एक्स्ट्राचं गवत आहे ना, तर त्याच्यावर औषध मारायचं काम चालू आहे दादांचं. रूममध्ये बघा काय पसारा आहे आज. चला आवरून घेते आता, सगळी क्लीन करून झाली सगळी. हे बघा. चला जाते आता, जेवण वगैरे करते.
ताईंनी मॅगी दिलेली आहे. चला आता मॅगी खाऊन घेते. आत्यांनी बघा इथं मिठाचे शेंगदाणे केलेले, मस्त लागतं. आमच्या घरचे आंबे बघा किती छान पिकले.
हा, सकाळी सकाळी उठलो मी,
याच्यातले मी खाल्लेले नाही का ग श्रुती? हाय ना,
हा
इतका भारी वास येत होता.
मी खाल्ले याला एक एक याला.
तुम्ही खाल्लेलेच नाही अजून, तुम्ही तिकडं होते, आम्ही पिकले.
वॉशरूमला गेलो, जाता जाताच वास आला, म्हणलं आज लय भारी आंबे खायला भेटणार आहे.
दादा म्हणतो मला खायचे एवढे, पण म्हणलं तुला मिळणार नाही.
<laughs>
बर का रे, तुम्हाला याच्यातले एक एकच मिळणार, तुम्ही जास्त खायला, मीच खायला नाही,
तुम्ही
सगळे तूच काय,
सगळे मला ठेवणार आहे.
राहिले नाही ना.
सगळे तूच काय.
चालेल ना? मग लय वास येत होता तुला. सकाळी उठलं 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 वास येऊ राहिला मग.
वास पण नाही घ्यायचा आता.
हा
पहुंच गए दोस्तों हम लोग लॉन.
आंबा दे थोडा.
त्यांचं काहीतरी आंब्यावरून भांडण चालू आहे, पाहून येते.
तो अभी
हा कॉन्टेंट घेऊ.
हम्म.
साइड लुक ये है, सिर्फ यहाँ पे पेंट लगेगा, ये ऊपर वाला पेंट रहेगा, फिर ये कंप्लीट हो
काय आंब्यावरून भांडण चालू आहे तुमचं?
का ग?
जाएगा।
म्हणलं आपल्या काय कोणाला जीव
आंब्यावरून भांडण चालू.
बात से चलते हैं।
उतरायला मस्त कापून खायचं काम चाललं. म्हणतो मम्मी लेट उतरायला पाहिजे होतं. म्हणलं हा दोयसाठी ठेवली मस्त.
चला सगळे आंबा खाऊ आता.
यहाँ बस पेंट होना है पूरा, बाकी यहाँ तो देखो वीनियर लग गया, इसमें पेंट नहीं होगा, बाकी इसमें पेंट होगा, इसमें होगा, इसमें नहीं होगा, कुछ है
दादा सनमायका नाही लावते, त्याला कलर लावतो.
चला आंबा खायला. दादांना म्हणलं का, दादा म्हणते मम्मी रागा रागा पाहते.
हा नाही खाल्ला मी, दीड आंबा खाल्ला. एक तर मी डाएटवर आहे आज सध्या, त्याच्यात दीड खाल्ला.
खाऊ पिऊन तिकडं आंबा खाल्ला डायट.
हम्म, या आंब्याचे आहे ना कडाच्या,
हम्म.
तरी म्हणलं एवढा वास कस काय.
हे हे तरी ना जास्त पिकलाय ना, त्यामुळे चांगला नाही लागला, थोडा कच्चा पाहिजे. तो मी खाल्ला तो. मम्मीला वाटत असं मी का बरं खाईना, मी खाल्ला दोन खापा, मी पाहिलं त्याची काय एवढं खास नाही लागला.
खरं
पहिल्या ह्याच्यातले पहिला चांगला लागला, मी खाल्ला तो पूर्ण,
त्यांनी दोन खाऊन पाहिलं.
ह्यो चांगला नाही का आमचा?
त्याच्यापेक्षा चांगला नाही लागला. मग काय तोंड खराब करायचं, खराब तर झालं.
मग असं सांगा म्हणजे मम्मी राग राग पोर राहील. खरं खरं सांगाव का रे?
वरती झोपायला आले होते पण कोणीतरी पाहुणे आले तर बघते कोणाला चहा वगैरे करावं लागेल. जाते आता खाली. वातावरण बघा किती मस्त झालंय. डोंगर एकदम क्लिअर दिसतंय आज. मस्त चहा घेते आता. त्यांना दोघांना एक चॅलेंज करायचंय आज फादर्स डे आहे, तर दादांना हक करायचंय, पण दादाच घरी नाही. दोघं जण मस्त खाली आले तयारी.
आज फादर्स डे.
स्टेटस सुद्धा ठेवलं नाही आणि father day Father डेच काही नाही राहत बरं का.
Father's day celebration.
उठाय तुम्हाला काय
हं? पाया पड पाया.
हा? पाया पड म्हणजे तू काय नाही गळा भेट घेतो का काय?
प्लॅन फ्लॉप गेला.
नाही आता हा?
उठा ना एक मिनिट.
हा?
ओ,
तू माई पाठ थोपटितो.
ऑकवर्ड फिलिंग आहे ह्या दोघांसाठी.
हे याला याला नात्यातलं नात्यातला गोडवा म्हणतात.
व्यवस्थित व्यवस्थित एकदा थंबनेल साठी, थंबनेल साठी.
पाठ थोपटणं बाप लेकाना एकमेकासारखं.
Happy Father's
Happy Father's Day.
पैर पड़ मेरे पैर पड़, तब मुंह देखने लायक हो गया था.
सुंट्या, तशी दादा त्याला धोपाट्या घालीत होता तो बोलत होता लय जरा जरा.
किती घाबरून हग केला त्यांनी.
किती घाबरला होता.
आओ माफ.
ऑकवर्ड होतं त्यांना. अयो.
आता बरोबरीची झाली लेकरं. आता काय आता काय लाजायचं आणि खोबायचं काय काम आहे?
अभी ना अपने अभी हमारे फादर को बोलते हैं, उनके फादर को हग करने.
तो ही बोल रही है फादर डे अभी बहुत बदल गए, नहीं तो इनके फादर को.
आमचे आमचे फादर आम्हाला म्हणते तुम्ही लाजा सोडून वागायला लागले.
दादा तुम्ही तुम्ही गणभाऊ, तुम्ही बाबाला हग करा.
जा ना फादर
जा ना.
मी
नाही नाही
फादर डे म्हणा पाहू बरं.
बरं, विश तर करून या.
आम्ही अजूनही आम्ही अजूनही अंतर ठेवून राहतो.
नाही नाही नाही, काय अंतर नाही, अंतर तर कमी करायचं आहे आपल्याला आता.
आम्ही काय वापरतो
त्यांना शुभेच्छा देऊन या ना तुम्ही.
चला, आम्ही बाबाला घेऊन येतो.
फादर के फादर चैलेंज है तो उनके फादर को हग करने का.
हे चालले बाबांना आणायला आता.
बाबाला का तात्याला घालायला लावतो.
ओ, तात्यांना पण सांगा.
तात्याला तात्याला फादर डे. सुंट्या
हे आता हे बाबांना म्हणू राहिले इकडे या.
नको नको.
नको नको काय.
बाबा नको नको म्हणते.
दादा घाबरून राहिले.
अरे तसं नाही, आम्ही आमच्या वयामध्ये आजही बी एकमेकाचा धाक आहे, बापाचा धाकच राहतो.
ये देखो, पापा के पापा को बुलाया हमने इधर.
श्रुती म्हणते बाबा घाबरू राहिले.
आले बाबा.
श्रुती म्हणते दादा घाबरू राहिले बा.
यांनी तर दोघं हात धरूनच आणले.
अरे हे काय म्हणते त्यांना काय? बाबा मला म्हणते, "ए, मोक्कर." नाही म्हणजे
नको.
बाबा तुम्हाला माहिती का आज काय आज काय माहिती का?
फादर डे म्हणा.
फादर्स डे आज, फादर्स डे, फादर्स डे, बापाचा दिवस, बापाचा दिवस आहे आज. सारखं पाय पडायचं त्यांना.
पाऊस येऊ राहिला इकडं ना.
आणि मला नाही, ते बोलली म्हणजे चल.
तात्या कारण देऊ राहिले.
तात्याला धरून.
आणि हे मला कवळी आणायची ते वल्ल होईल सगळं.
हा, जाऊ दे उद्या थोडे.
हग करा बाबा.
एक दिवसाच्या फादर डेस ना काही नाही होत.
अहो तुम्ही
कायम बापाला आई बापाला जीव लावायचा दिवस राहते पोरायचे.
आतापर्यंत तुम्ही कधी बाबाला
फादर डे म्हणले.
नाही, कधीच नाही केलं आणि करणारही नाही, करणारही नाही.
मग आता आताच तर दिवस आहे दादा.
हे आता तर झालंय, हे हे ना हे आजूपरी निघलंय.
अरे एक व्हिडिओ घे ना. नाही नाही, पाया पाया पडा. पाया तर पडू शकते ना.
हा पाय पडतो, पाय आमचा रोज पडेल राहतो आम्ही.
थोडं.
पाय पडतो तात्या, आपण दोघे पाय पडतो. तू पाय पडू दे आता आम्हाला.
पडायचं गळा भेट घ्यायची.
नाही, गळा भेट नाही घेत बापाची आणि पोराची गळा भेट ही होत नाही जुन्या काळात.
गळा भेट तर शक्य आहे का भाऊ?
आजूपरी आता बदलून घेतला आम्ही, म्हणून तुम्हाला आम्ही गळ्यात हात घालून देतो.
आता तुमच्या पुढे झालो आम्ही म्हणून.
हा हा असं आहे ते.
हा,
नाही ते एवढा गोळाचे रट्टे खाऊ खाऊ.
हा, आमच्या बापाचं आणि आमच्यामध्ये अंतरच राहिलं काय आजपर्यंत अंतर आहे.
ते अंतर तर कमी करायचंय.
गोळाचे रट्टे खाऊ खाऊ जाम व्हायले.
नाही ना होत.
फादर्स डे हो गया इनका भी.
तुम्ही फार लाजा सोडला.
हग तो नहीं कर सकते.
हा
लाजा काय सोडलं त्याच्यात, आपलाच बाप आहे.
नाही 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 नाही, तसं नाही, तसं नाही.
अवघड आहे पण का होतं बापाला मिठी मारणं अवघड आहे.
पहिल्यापासून जी, अरे पहिल्यापासून बापाची भीती भीतीच बाळगून जर गेलं आणि शिकलं
तो घाबरला मामूर तोंड एवढं झालं भीती वाटत.
एवढं एवढं झालं.
तुम्हीच किती घाबरले दोघं तेव्हा, त्यांच्या दोघांचं काय झालंय. त्यांचं फादर्स डे सेलिब्रेशन ऑकवर्ड होतं त्यांना, यांना दोघांना पण, स्वप्नील दादांना आणि यांना ऑकवर्ड होतं आणि दादा ते पण ऑकवर्डच होती, सवय नाही एवढी. कारण पहिले कसं ना पप्पांचा एक रिस्पेक्ट आणि भीती राहायची मला, त्याच्यामुळं कोणी असं डायरेक्ट बोलणं वगैरे नव्हतं. आता तरी म्हणजे आत्ताची मुलं कसे पप्पांसोबत डायरेक्ट आय कॉन्टॅक्ट करतात, तसं पहिले नव्हतं. पहिले घाबरायचे, भीती होती आणि तो एक रिस्पेक्ट पण होता. आता पण करते, पण मग एवढं घाबरत वगैरे नाही कुणी, आता फ्रेंडली असतं सगळं काही. माझी चालू आहे स्वयंपाकाची तयारी. तर आज मी बनवला आहे कोरडा कोबी. हे बघा कोबी बनवला आहे आणि चपात्या बनवायच्या आहे आता. कुकरमध्ये दादांना मठ, मूग आणि हरभरे हे भिजत घातले आणि ते शिजून घेतले. दादा डाएटवर आहे, त्याच्यामुळं रात्री फक्त तेवढंच खाता, सकाळीच फक्त चपाती वगैरे भाकरी काय असेल ते खाता, रात्री फक्त तेवढंच खाता, बाकीचं भाजी पोळी नाही खात. चला मग आता चपात्या बनवून घेते. आमचं जेवण वगैरे झालंय, आता चाललोय बाळाकडं. काल रात्री पण नव्हतो गेलो, आज पण काही दिवसभरात गेलो नाही, आता जाऊन येतो, एकदा भेट देऊन येतो बाळाला.
मी तर गेलतो,
चला पटकन. तुम्ही गेले होते का?
हात धुवून जातो ना, तिला हात लावतो मग थोडंसं जरा.
हो हो, हायजीन मेंटेन केली पाहिजे.
मीच करतो फक्त, बाकीचे सगळे जाऊन पाचा पाचा धक्का करतो. तिला उचलू ना घेत नाही.
तुम्हाला घेता नाही येत ना हो.
घेता येत नाही, मी तिला घाबरतो.
घ्यायला घाबरते तुम्ही.
कारण मी एक व्हिडिओ पाहिली होती, त्याच्यामध्ये असं बाळांना जर चुकीच्या पद्धतीने धरलं ना, त्यांची चेस्टचा शेप चेंज होतो, असं बऱ्याच गोष्टी होतात.
हां.
जर त्यांना व्यवस्थित हँडल नाही केलं तर त्यांचे बोन नाजूक राहतात ना.
नाजूक असतं ना हो बाळ. हम्म. राहिलो आम्ही सगळे आता. आणि इकडं रिवाचा व्हिडिओ कॉल चालू आहे.
पाहिजे ना बाई एक. पाहिजे ना.
आ, रिवा रिवा हाय.
I
video कॉलवर पण एक्सरसाइज करते.
एक दोन
थोडा वेळ बाळाकडे गेलो होतो, आत्ताच आलो. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
मध्ये येऊ देता का मला?
नाही.